माजी नगरसेवक निलेश शिंदे यांनी आपल्या सर्व शिवसैनिकांकडून आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery TV News.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. गेले 2.5 वर्षामध्ये त्यांनी ज्या प्रकारे योजना राबवल्या आणि शासन आपल्या दरवाजापर्यंत आणलं आणि आपल्या लाडक्या बहिणींना त्यांनी ज्या प्रकारे प्रत्येक लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांनी आपल्या खात्यामध्ये जमा करून दिले, अशा त्या लाडक्या भावाला त्या सगळ्या बहिणींच्या वतीने आणि आमच्या शिवसेनेच्या सर्व परिवाराच्या वतीने आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो अशीच ही ईश्वर आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.